सुरू काल रात्री बुधवार पेठ या परिसरामध्ये एक चांगली कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलं यांच्यामध्ये तीन डी सी पी आठ ए सी पी बावीस पी आय पंचावन्न अधिकारी आणि सहा कॉन्स्टेबल्स असा समावेश करण्यात आला आणि या दरम्यान या पूर्ण भागामध्ये नाकाबंदी लावून आणि या भागाचे एक्केचाळीस बिल्डिंग यांच्यामध्ये जे आहे से कॉम्बिंग करण्यात आला या दरम्यान जवळजवळ सातशेपेक्षा जास्त महिला पुरुष जे त्या ठिकाणी होते त्यांना चेक करण्यात आलेला आहे या कारवाई दरम्यान दोन बांगलादेशी महिला पण इथे मिळालेल्या आहे काही अल्पवयीन मुली मिळालेल्या आहेत त्यांचे सर व्हेरिफिकेशनचे काम चालू आहे तसेच एक माणसाकडे जे आहे सात ग्राम चरस आणि तीन ड्रग्जचे इंजेक्शन मिळाला होता त्यांच्यावर एन डी पी एसचे पण कारवाई करण्यात आलेलं आहे असा प्रकारची कारवाई त्या भागामध्ये आता पुढील भविष्यातही होत राहणार आहे ज्यांच्यामुळे कोणीही मायनर गर्ल्सला या प्रोस्टिट्युशनमध्ये आणणार नाही किंवा ड्रग्ज वगैरेचे तिथे जे आहे से सेल वगैरे होणार नाही यासाठी जे आहे से पोलीसकडून तिथे भविष्यामध्येही अशा प्रकारचे कॉम्बिंग आयोजित करण्यात येणार आहे थँक्यू